नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grow academy या यूट्यूब चॅनलला तुमचे मनापासून स्वागत आहे. जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Maha TET परीक्षेमध्ये आपण वारंवार जे काही 3 मार्क, 2 मार्क, 5 मार्क, 10 मार्क, 20 मार्क या मार्काने राहतोय त्या विद्यार्थ्यांसाठी हा खास व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. त्यानंतर टेट एक्झाम होणार आहे का, TET exam होणार आहे का, CTET exam होणार आहे का, TET exam आणि टेट एक्झामचा कसा संदर्भ जुळतो आणि संदर्भ जुळत असताना त्याचा एकत्रित अभ्यास कसा करता येईल याबद्दल आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता विद्यार्थी मित्रांनो, स्वार्थ म्हणा काही म्हणा, पण लक्षात घ्या, जे लोक बीएड केलेले आहेत, बघा बीएड झालेलं आहे, ज्यांचं मॅथ सायन्स किंवा सोशल सायन्स या घटकामध्ये बीएड झालेलं आहे, ते काय विचार करतात, माझं बीएड झालेलं आहे, मी डायरेक्ट टेट एक्झाम देऊ शकतो. 100% तुम्ही देऊ शकता, डायरेक्टली टेट एक्झाम सुद्धा देऊ शकता, पण तुम्हाला वर्ग मिळतो 9वी 10वी. जर पोस्ट ग्रॅज्युएशन असेल बाबा MA BEd किंवा MSc BEd असेल, 9वी 10वी 11वी 12वी म्हणजे या 4 वर्गासाठी आपल्याला शिक्षक होता येतं. मित्रांनो, सध्याची परिस्थिती जर बघितली सर्वाधिक जागा 1 ते 5 या घटकासाठी असतात, 1 ते 5 या घटकासाठी सर्वाधिक जागा, त्यानंतर असतात ते 6 ते 8 या घटकासाठी. लक्षात घ्या, म्हणजे यात जर समजा 80 जागा आल्या तर यात साधारण 40च जागा येतात. लक्षात घ्या, हे जे काही स्ट्रॅटेजी असते 1 ते 8वी पर्यंतचे सर्वाधिक वर्ग आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये, आणि त्याच्या तुलनेत 9वी 10वी जर बघितलं, 9वी ते 10वी याच्यामध्ये साधारणपणे मित्रांनो 20 सुद्धा जागा येत नाहीत आणि 11वी 12वीला मित्रांनो 5 सुद्धा जागा येत नाहीत. जरा बघा, हा जो काही रेशिओ आहे हा रेशिओ समजूनच तुम्हाला Maha TET crack करायचे. लक्षात घ्या, Maha TET ला क्रॅक करायचं. हा रेशिओ ज्या विद्यार्थ्याला समजला त्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत शिक्षक होण्यापासून रोखलं नाही त्यांना कोणी. आता 120 मार्क आहेत आणि TET कुठलीच पास नाही, 120 मार्क आहेत, TET कुठलीच पास नाही. तो जर बीएड असेल 120 मार्क असेल तरी घरीच असणार आहे. का? त्याने TET crack केलेली नाही. कारण जागामध्ये जर विचार केला तर याचा इथंच विचार केला जातो. मित्रांनो, इथं जर विचारात घेतलं, आता सध्याचं जर मेरिट बघितलं, साधारणपणे इथे 115च्या दरम्यान मेरिट लागलेलं आहे. इथं जर बघितलं 120 ते 125 दरम्यान मेरिट लागलेलं आहे. इथं जर बघितलं मित्रांनो 130 ते 145च्या दरम्यान मेरिट लागलेलं आहे. आणि इथं विचारच करू नका, 145 पेक्षा जास्त मार्क ज्या विद्यार्थ्याला आहेत, पोस्ट ग्रॅज्युएशन आहे, बीएड आहे, त्या लोकांचं मेरिट लागलेलं आहे. मग ही स्ट्रॅटेजी आली मित्रांनो टेट एक्झामची. म्हणजे तुम्हाला पात्रता परीक्षा जर पास असता, आता विद्यार्थी जर हा विद्यार्थी जर सेकंड TET pass असता तर लागण्यापासून रोखलं असतं का कोणी?
म्हणजे ह्या गोष्टी तुम्हाला आत्ता करून घ्यायच्या आहेत. कृपया करून कळकळीची विनंती आहे, Maha TET परीक्षा पास करून टाका मित्रांनो, पास करून टाका. जर तुम्हाला याचं मार्गदर्शन, नोट्स या सर्व गोष्टी लागत असतील तर माझा हा संपर्क क्रमांक आहे. आत्ताच नुकतीच आपली बॅच चालू झालेली आहे, नुकतीच आता बॅच चालू झालेली आहे. या संपर्क क्रमांकावर व्हॉट्सअप करा आणि बॅचला जॉईन करा. लाईव्ह क्लास असतील, जर वेळ नसेल तुम्हाला ते रेकॉर्ड सुद्धा भेटेल. जर तुम्हाला नोट्स, सर्व विषयाच्या नोट्स मित्रांनो, जे की 5 पेक्षा सुद्धा जास्त मार्क मिळवून देणाऱ्या एकदम प्रॉपर नोट्स सुद्धा आपण उपलब्ध केलेल्या आहेत. दर्जेदार सर्व गोष्टी आहेत. तुम्ही या संपर्क क्रमांकावर संपर्क साधा. आता विद्यार्थी मित्रांनो, माझे क्लास लावायला म्हणून हे मी काय भीती दाखवत नाही, जे काही रियालिटी आहे तुम्हाला या जागाचा विचार करूनच अभ्यास करायचा आहे. भविष्य आपलं 3 वर्षांनी घडणार आहे. आजपासून जर अभ्यास केला TET परीक्षा आणि टेट एक्झामचा, तरच तिसऱ्या वर्षी आपल्याला खुशीचे दिवस येतील. ही डोक्यामध्ये स्ट्रॅटेजी ठेवा. 2017ला जे काही टेट एक्झाम दिली, या वर्षी मित्रांनो सिलेक्शन झालंय त्या लोकांचं. म्हणजे 43व्या वर्षी सुद्धा विद्यार्थ्यांनी पोस्ट काढलेली बरेच विद्यार्थी दिसून येतील तुम्हाला. म्हणजे खिपचत पडलेले, जे की भरती होत नाही, कुठेतरी अभ्यास थोडाफार कंटिन्युटी ठेवून ज्या विद्यार्थ्यांनी आशेने अभ्यास केला ते विद्यार्थी शिक्षक झालेले आहेत. तुमच्या गावामध्ये मला सांगा, 22-25 वर्षातला कुठला शिक्षक झालाय का रे? 25 अबो म्हणजे जास्त वय असणारे लोक शिक्षक झाले. जे अनुभव आहे, अभ्यास करून चांगल्या दर्जाचा अभ्यास करून विद्यार्थ्यांनी मिळवलेले यश आहे. आता जे काय 11,000चा 10,000चा पहिला राऊंड झाला, त्याच्यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांना नियुक्ती भेटली. मला त्यांचं वय सांगा रे, आणि तुम्ही का आता अभ्यासामध्ये कमतरता दाखवताय? म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, या भरती प्रक्रियेमध्ये तुम्ही आगामी भरतीची वाट न पाहता या परीक्षा पास करण्यावर जास्त लक्ष केंद्रित करा. या परीक्षा पास झाल्यानंतर तुम्ही आरामशीर वाट पाहू शकता. तुम्ही येणाऱ्या काळामध्ये नक्कीच तुम्हाला त्याच्यामध्ये संधी मिळाल्याशिवाय राहत नाही. आणि इथं सर्वात महत्वाचे म्हणजे मार्काची रेस आहे. पात्रता परीक्षेमध्ये आपल्याला 90 मार्क मिळवायचे आणि जे काही आपली टेट एक्झाम आहे त्या टेट मध्ये 150च्या अबो कसं राहता येईल या दृष्टीने रिझनिंग मॅथची आत्तापासून तयारी करायची. या गोष्टीवर लक्ष केंद्रित कराल तरच आगामी काळामध्ये विद्यार्थी मित्रांनो चांगल्या दर्जाचे मार्क घेऊ शकता. आता TET आणि टेट या परीक्षेचं कॉम्बिनेशन कसं करायचं आणि कंबाईन अभ्यास कसा करायचा तेच थोडक्यात सांगतो. आता लक्षात घ्या मित्रांनो, TET परीक्षेला फर्स्ट लँग्वेज मराठी निवडली आपण. आणि इकडे सुद्धा मराठी निवडा आणि मराठी हा विषय परफेक्ट करा. व्याकरण असेल, उदारवाचन असेल, पत्रलेखन असेल, वृत्त असेल, सगळ्या गोष्टी जर तुमच्या क्लिअर कट व्यवस्थितरित्या अभ्यासल्या तर तुम्हाला मराठी व्याकरणामध्ये TET परीक्षेमध्ये 30 पैकी 25 मार्क मिळवण्याची संधी असते. त्यानंतर इकडे इंग्रजी निवडलात, इकडे सुद्धा इंग्रजी निवडता येतं आणि कंपल्सरी आपल्याला निवडावंच लागतं इंग्रजी किंवा मराठी.
टेट एक्झामला. आता टेट एक्झामला कोणाचा हिंदी असतो, कोणाचा उर्दू असतो, कुठलाही असला तर मराठी व्याकरणचे तुम्हाला तिथे प्रश्न येणारच आहे. कन्नड असतं, कोणाचं काय असतं, संस्कृत असतं, कोणाचं गुजराती असतं, म्हणजे आपल्याला मराठी पिच्छा सोडणारच नाही. टीईटीला जर मराठीचा अभ्यास केला तर टेट एक्झामला सुद्धा सोपा जाणार आहे. इकडे टीईटीला आपल्याला फक्त पात्र मार्क मिळवायचे. आता समजा याच्यामध्ये आपण 20 मार्कापर्यंत पोहोचलो. त्यानंतर इथं बालमानस आहे मित्रांनो, इथं सुद्धा त्याचं नाव चेंज केलंय, फक्त कल आवड समायोजन केलेलं आहे, पण प्रश्न त्याच दर्जाचे ठेवलेले आहेत. म्हणजे मित्रांनो या विषयामध्ये आपल्याला 30 पैकी 25 प्लस मार्क जर मिळवता आले तर मित्रांनो त्याचाच उपयोग आपल्याला टेट एक्झाम मध्ये सुद्धा चांगले मार्क मिळवण्यासाठी होणार आहे. त्यानंतर इकडे GS GK विषय आहे, साधारण कमी मार्काला येतो हा विषय, तर त्यांचं पॅटर्न ठेवलेलं आहे 30 गुणाचं. इकडे सुद्धा तुम्हाला परिसर अभ्यास हा विषय आहे पहिल्या पेपरला, किंवा सोशल सायन्स विषय आहे. आता विद्यार्थी मित्रांनो या सोशल सायन्स आणि परिसर अभ्यासामध्ये सायन्स विचारलं जातच म्हटल्यानंतर त्याचा मॅथ सायन्सला सुद्धा फायदा होणार आहे. म्हणजे लक्षात घ्या, या परिसर अभ्यासामधून आपल्याला साधारण 15 ते 20 गुण मिळवायचे आहेत. आणि इथे पॅटर्न नुसार मॅथ असतं मित्रांनो पहिल्या याला, तर पॅटर्न नुसार मॅथ याच्यात 25 मार्क मिळवायचे. कशीही टोटल केलात तर मित्रांनो 90 मार्क मिळवण्यासाठी टीईटी एक्झाम मध्ये कुठलीच अडचण येणार नाही. कंबाईन रित्या तुम्ही टेटचा सुद्धा आतापासून अभ्यास करताय, लक्षात घ्या. म्हणजे टीईटी प्लस टेटचा अभ्यास कॉम्बिनेशन जे काही तुम्हाला जुळवता आलं तर नक्कीच विद्यार्थी मित्रांनो शिक्षक भरतीमध्ये चांगले गुण मिळवता येतं. आता विद्यार्थी मित्रांनो इतर स्पर्धा परीक्षेमध्ये हातपाय हलवण्याऐवजी आपलं डीएड बीएड झालेलं असेल तर याच परीक्षेवर जास्त फोकस करा, जे की तुम्हाला येत्या काळामध्ये विद्यार्थी मित्रांनो चांगल्या दर्जाचा शिक्षक होता येणार आहे. साधारण 500 जागा येतात तेव्हा 5 लाख फॉर्म येतात. इतर परीक्षेमध्ये आपले जागा जास्त असतात आणि फॉर्म तर विचार घेतलं, कॉम्पिटिशन जर विचार केला साधारण 2-2.5 लाखच लोक या कॉम्पिटिशन मध्ये आहेत. मग आपण का अभ्यास करत नाही? आणि दर्जेदार सगळं काही दर्जा भेटणार नाही तुम्हाला या क्लासच्या माध्यमातून. मित्रांनो मी सांगतो त्याच्या दीडपट देतो, सांगतो त्याच्या दीडपट देतो. आता मी एवढं सांगितलंय त्याच्या दीडपट तुम्हाला क्लासमध्ये मिळाल्याशिवाय राहत नाही. संपर्क क्रमांक साधायचा आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो कसं शिकवतात सर, आपले जर क्लासचे व्हिडिओ पाहत असाल किंवा आपले युट्यूब चॅनलचे व्हिडिओ पाहत असाल किंवा आपण क्लासमध्ये असाल तर एक कमेंट करून नवीन विद्यार्थ्यांना पण सांगून द्यायचंय Grow academy कशी ग्रो करते विद्यार्थ्यांची. नक्कीच मला कमेंटमध्ये कमेंट करायला विसरू नका. येणारे प्रत्येक व्हिडिओ पाहत चला मित्रांनो, लाईक सबस्क्राईब शेअर, धन्यवाद. आणि हे कॉम्बिनेशन ठेवा, 2-5 अभ्यासातील गॅप या सर्व गोष्टी जर बघितल्या, 2-5 मार्कांनी किती दिवस राहायचं आणि आगामी काळामध्ये शिक्षक भरतीमध्ये सामील व्हायचं असेल तर ऑगस्ट मध्ये टीईटी परीक्षा असेल आणि नोव्हेंबर किंवा डिसेंबर मध्ये तुमची टेट एक्झाम 100% ऍडव्हर्टायझिंग येईल. जानेवारी फेब्रुवारी 2025 मध्ये तुमची सुद्धा सिलेक्शन लिस्टमध्ये नाव असल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर. धन्यवाद. जय हिंद मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, धन्यवाद.